इयत्ता चौथी, विषय गणित, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी, ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक मापन, उपघटक कालमापन. प्रश्न पहिला, घड्याळात 9 वाजून 35 मिनिटे झाली आहेत, तर किती मिनिटानंतर बरोबर 10 वाजतील? 1 15 मिनिट, 2 20 मिनिट, 3 25 मिनिट, 4 45 मिनिट. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 25 मिनिट. प्रश्न दुसरा, 4 तास 20 मिनिटे बरोबर किती मिनिटे? 1 420, 2 260, 3 320, 4 280. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 260. प्रश्न तिसरा, घड्याळात तास काटा 4च्या पुढे आहे व मिनिट काटा 6वर आहे, तर किती वाजले? 1 4 वाजले, 2 4 वाजून 30 मिनिटे, 3 6 वाजून 20 मिनिटे, 4 6 वाजले. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 4 वाजून 30 मिनिटे. प्रश्न चौथा, 195 मिनिटे यासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय अयोग्य आहे? 1 3 तास 15 मिनिटे, 2 3.25 तास, 3 3 तास अधिक 15 मिनिटे, 4 2 तास अधिक 45 मिनिटे. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 2 तास अधिक 45 मिनिटे. प्रश्न पाचवा, 4 तास 15 मिनिटे म्हणजे किती मिनिटे? 1 240 मिनिटे, 2 255 मिनिटे, 3 265 मिनिटे, 4 320 मिनिटे. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे 255 मिनिटे. प्रश्न सहावा, 7.75 तास बरोबर किती मिनिटे? 1, 775, 2, 465, 3, 750, 4, 435. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 465. प्रश्न सातवा, पहाटचे 1:45 वाजले म्हणजे किती वाजले? 1, दुपारपूर्व 2 वाजून 15 मिनिटे. 2, दुपारपूर्व 1 वाजून 45 मिनिटे. 3, दुपारपूर्व 1 वाजून 75 मिनिटे. 4, मध्यान्होत्तर 1 वाजून 45 मिनिटे. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दुपारपूर्व 1 वाजून 45 मिनिटे. प्रश्न आठवा, 745 मिनिटे बरोबर चौकट तास चौकट मिनिटे. 1, 7 तास 45 मिनिटे. 2, 12 तास 25 मिनिटे. 3, 10 तास 45 मिनिटे. 4, 13 तास 5 मिनिटे. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 12 तास 25 मिनिटे. प्रश्न नववा, 1.25 तास अधिक 2.25 मिनिटे बरोबर किती सेकंद? 1, 4635, 2, 4750, 3, 225, 4, 4760. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 4635. प्रश्न दहावा, दुपारनंतर 3 वाजून 45 मिनिटे म्हणजे 24 तासी कालमापनानुसार किती वाजले? 1, 15 वाजून 25 मिनिटे. 2, 15 वाजून 45 मिनिटे. 3, 13 वाजून 45 मिनिटे. 4, 18 वाजून 45 मिनिटे. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे 15 वाजून 45 मिनिटे. प्रश्न 11वा, रात्रीचे 12 ते दुपारचे 12 या काळास कोणता काळ म्हणतात? 1 दुपारनंतर, 2 मध्यान्होत्तर, 3 मध्यान्ह, 4 दुपारपूर्व मध्यान्हपूर्व. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दुपारपूर्व मध्यान्हपूर्व.